MaharashtraLok News channel.
साईजा माता गड येथे अखंड हरिनाम सप्ताह आणि देवी भागवत कथेचा सोहळा. महाराष्ट्र लोक न्यूज चॅनलचे मुख्य संपादक गजानन पाटील देठे. जाफराबाद तालुक्यातील प्रसिद्ध जागृत देवस्थान असलेल्या साईजा माता गडावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नवरात्र उत्सव निमित्त अखंड हरिनाम सप्ताह आणि देवी भागवत कथेचे आयोजन करण्यात आले आहे. गाडेगव्हाण, पळसखेडा, पिंपळे आणि देवेगव्हाण या तीन गावांनी मिळून हा भव्य धार्मिक सोहळा आयोजित केला आहे. या सप्ताहात दररोज काकडा आरती, भजन, कीर्तन आणि देवी भागवत कथेचे आयोजन होत आहे. हा सप्ताह ऐकण्यासाठी परिसरातील मोठ्या संख्येने भाविक भक्त येत आहेत. त्यामुळे गडावर मोठी गर्दी दिसून येत आहे. या सोहळ्याचे यशस्वी आयोजन संदीप सांगळे, विनोद पिंपळे आणि कृष्णा पंडित यांच्यासह अनेक आयोजकांनी केले आहे. साईजा माता गड हे जागृत देवस्थान असल्यामुळे नवरात्रीमध्ये येथे विशेष महत्त्व असते. त्यामुळे भाविकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे.